मी हे पेपर घेऊन बोलते हो दादा मी असंच बोलत नाहीये मी काय पास झाले का गोल्ड मेडलिस्ट आहे हो म्हणजे सातारचे एसपी आहेत तुषार जोशी त्यांच्यावर तुम्ही वारंवार संशय व्यक्त करताय काल देखील तुम्ही म्हणताय की खांबे जे आहेत ते अतिशय अॅटिट्यूड वाले होते त्यांना काही सांगता आलं नाही किंवा त्यांच्या हातात काही नाही पोलीस या प्रकरणात काहीतरी चुकीचं करण्याचा प्रयत्न करतायत असं वाटतंय का तुम्हाला दादा काहीच खोटं बोलत नाही हो हे अश्विनी बिद्रेचे केस आहे हे पत्र आहे एवढं आहे ह्याच्यातलं आता काय काय द्यायचं मी आणि कसं कसं द्यायचं ऐका ना ह्याच्यामध्ये सोळा पाणी एक जबाब आहे अश्विनी बिद्रेच्या नवऱ्याचा आणि त्यात तो म्हणतो की प्रशांत जोशी हा अत्यंत बायस्ड माणूस आहे आणि या माणसाकडे माझा जबाबच मी नोंदवणार ना नाही सॉरी तुषार जोशी हा अत्यंत बायस्ड माणूस आहे कारण तेव्हा ते तिकडे क्राइम इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर होते अश्विनी बिद्रेच्या मध्ये आणि सांग तो सांगतो की माझा विश्वास नाही यांच्यावर हे अत्यंत पक्षपाती आहेत यांच्याकडून तपास होऊच शकत नाही विशेष त्यांनी जे एक दोन तीन चार मुद्दे दिलेत ना त्या मुद्द्यात हाही मुद्दा दिलाय की कुठेतरी तो काय गायनाचा कार्यक्रम होता फडणवीस मॅडमांचा अमृता मॅडमांचा त्याही वेळेला जे काही अधिकारी होते त्याच्यामध्ये तो कार्यक्रम आयोजित करण्यामध्ये त्यातही तुषार दोषी होते मी हे पेपर घेऊन बोलते हो दादा मी असंच बोलत नाहीये मी काय कॉप्या करून पास झाले का राह मी गोल्ड मेडलिस्ट आहे हो युनिव्हर्सिटीची गोल्ड मेडलिस्ट आहे मी मी अभ्यास करून सांगायला लागले तुम्हाला जीव तोडून सांगते बरं आमचं काही घेणं देणंय काही त्यांनी माझा बांध कोरलाय का मी त्यांचा बांध कोरलाय मुद्दा एवढाच आहे की तपास निष्पक्ष व्हावा पोलीस दबावाखाली आहेत मी परत रणजित नाईक निंबाळकरांना आपल्या माध्यमातून निरोप देते की आपण या माझ्या मदतीला आपण माझ्या मदतीला या आपण माझी मदत करा आणि सहा लोकांवर आरोपपत्र दाखल करा चला मी मान्य करते की शिंदे आणि नागटिळक आपले पिय नाहीत ते कुठल्या तरी परग्रहावरच्या खासदाराचे पिय आहेत त्या परग्रहावरच्या खासदाराचा पिय असणारा शिंदे आणि नागटिळक त्याच्यावर आरोपपत्र दाखल करण्यासाठी आपण या राहिला प्रश्न टेस्ट आणि ते काय लाई डिटेक्टर वगैरेचा तर दादा एनी टाइम ऍट एनी टाइम ऍट युअर सर्व्हिस हे सगळे डॉक्युमेंट घेऊन हेच वाक्य त्यांनी काल बोललं असतं तर डॉक्युमेंट ऐकाव दादा हे दुग्धाभिषेक प्रकरण लय आता भयंकर झालंय तिकडे कुणीतरी काय ते पडळकरांना एक दुग्धाभिषेक घातला होता अजून कुणाक इतके हे दुग्धाभिषेक वगैरे आहे ना माफ करा पण मी आहे अशीच आहे मी प्रबोधनकार ठाकरेंचा वारसा सांगणारी आहे मी आस्तिक नक्की आहे माझ्या श्रद्धा आहेत पण धर्म हा मार्केटिंगचा विषय असावा असं मला कधीही वाटत नाही त्यामुळे कर्मकांडांवर माझा विश्वास नाही आणि अभिषेक कधी घातला जातो का घातला जातो तर गोष्ट अपवित्र झाली तर ती पवित्र करून घेतली जाते मग माझा प्रश्न आहे अभिषेक घालणाऱ्यांना तुम्ही निंबाळकरांना ते अपवित्र झाले असं मानत होतात का निंबाळकर अपवित्र आहेत असं निंबाळकरांना वाटत होतं का दादा मी पुन्हा पुन्हा म्हणते मला नाही हो चर्चा करायची एकदा झालंय कि निकाल असं तुम्ही सगळे हे पुरावे घेऊन डॉक्युमेंट घेऊन बोलताय मात्र त्यांनी जे रात्री मध्ये सांगितलं की याच्या मागे जे मास्टर माइंड आहेत ते रामराजेच आहेत ता आणि तुम्हाला सगळं रामराजेच पुरवतात म्हणजे तुम्ही जे, जे करताय आता मला सांगा अश्विनी बिद्रे केस प्रकरणातलं तुषार दोषीचं जे मॅटर आहे त्याचा आणि रामराजेंचा काही संबंध आहे अहो जयकुमार न हे सॉरी जो राजू गोरे आहे जो अश्विनी बिद्रेचा नवरा आहे त्यांनी पाठवलं मी नावासकट सांगते कुणी काय काय दिलं ते मला आणि रामराजेंनी दिलं तरी काही पाप नाही झालं एखादा तरी महाविकास आघाडीचा इमानदार नेता निघू देत की ज्याला छाती ठोकपणे भाजपच्या विरोधात लढू देत बिघडलो कुठं पण नाही पाठवलं त्यांनी हेही तितकेच खरं अहो माझी एका हॉटेलला राहायची व्यवस्था केली होती आमच्या एका मैत्रिणीने कुठलं तरी हॉटेल होतं ते काहीतरी टॉप मोस्ट नको बाबा म्हणलं त्याच्यात पुन्हा कुणाचा तरी शेअर निघायचा आपण आपल्या पैशाने थांबू मधुदीपला काय कोण रूम दिना गेल तर म्हणून आम्ही कुठलं तरी ते साई असा रत्नातलं हॉटेल काढलो महत्वाचा प्रश्न असा आहे महिला डॉक्टर आत्महत्या केली त्याचा तपास सातारा पोलीस करतायत आणि त्या सगळ्यांचे बॉस तुषार दोषी आता याचा तपास सगळं व्यवस्थित होऊन किंवा अजिबात होणार नाही महत्वाचा केंद्रीय मुद्दा काय आहे तर संपदा मुंडे हत्या झाली का मी काल अजून एक गोष्ट नमूद केली होती की संपदाचे भाऊ प्रमोद यांनी काल मांडलं की मी स्वतः डॉक्टर आहे मी पोस्टमार्टमला हजर राहण्याची विनंती केली मला पोलिसांनी पोस्टमार्टमला हजर राहू दिलं नाही मी त्यांना म्हटलं की ठीक आहे मी येऊ शकत नाही तर माझ्या बहिणीचं किमान इन कॅमेरा करा तेही त्यांनी केलं नाही त्याच्या पुढे जी माहिती आमच्यापर्यंत पोहोचली एक स्थानिकचा माणूस तिथे आला जो सतत हॉस्पिटलला काम करत होता आणि घटना घडल्यानंतर पोलिसांच्या सोबत पहिल्यांदा गेला पण त्याला त्याच्या जीवाची प्रचंड भीती वाटते तो म्हणतोय की मी माझं नाव सांगू नका पण त्याचा अजून काहीतरी एक वेगळाच दावा आहे की हँगिंगच्या वेळच्या कपड्यांचा रंग वेगळा होता आणि बेडशीट मध्ये गुंडाळल्यानंतरच्या कपड्यांचा रंग वेगळा होता हे अजून एक वेगळंच आहे काहीही असो उलट माझं काय म्हणणं आहे की खरंच रणजित दादांनी सुद्धा आमची मदत केली पाहिजे रणजित दादांनी सुद्धा त्यांच्यावरचं हे सगळं किटा बाजूला काढण्यासाठी दादा तुमची बहीण म्हणून मी तुमच्या सोबत आहे सहा माणसांनी चला बरं एकदा गुन्हे दाखल करू आपण तुम्ही मदत करा माझी एक मिनिटासाठी असं गृहित धरू मला सांगा मला स्कोप कुठे आहे राजकारण करण्यासाठी एखादा मतदारसंघ बांधण्यासाठी आयदर बीड जिल्हा और पुणे जिल्हा बीड जिल्ह्यामध्ये एवढं मोठं संतोष देशमुखचं प्रकरण झालं सगळी लोक धनंजय मुंडेंवर तुटून पडली होती धनंजय मुंडे किंवा पंकजा मुंडे यांना आरोपीच्या पिंजरात उभं केलं असतं तर माझी राजकीय राहिली असती तर मी तिकडचीच आहे मतदार यादीत आहे मी केलं का ते हे असले गलिच्छ राजकारण करत नाही सुषमा अंधारे स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवणारी आहे असं उष्ट्या खरकट्यावर वाढायची सवय नाही आम्हाला म्हणत होती सुषमा बघावं मेहबूब शेखने बघावं त्यांचा माझ्यावर जीव आहे त्यांनी फारच मनावर घेतलंय पण अहो मग मी म्हणते ना त्यांना की माझ्यासाठी मला फोन केला नाही ना पण अहो माझ्यासाठी खुर्ची लावली आहे हे मला कसं कळावं खाली फलटणकर लिहिलंय खाली एवढं पण लिहिलं नाही मेसेज मध्ये की रणजित निंबाळकरचं निमंत्रण नाही म्हणून तरी पण गेले असते तुम्ही बघा माझ्याकडे तो मेसेज आहे तो मेसेज दाखवू का तुम्हाला त्याचा स्क्रीनशॉट पाठवते काय राह असं काय करताय बरं मी अख्खा दिवस म्हणते ना की या मी काय म्हणते की तुम्ही गुन्हेगार नाही ना नाही तुम्ही गुन्हेगार मी प्रश्न फलटण पोलीस स्टेशनच्या समोर बसून विचारलेत मी निंबाळकरांच्या घरासमोर बसून प्रश्न विचारले नाहीत मग त्याची उत्तरं निंबाळकरांनी कशाला द्यायची संपला विषय